हॅलो, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं Direction Academy खूप खूप स्वागत आहे. आता काय झालं बघा, आपली जी राज्यसेवा मुख्य परीक्षा किंवा राज्यसेवेची जी परीक्षा आहे ही डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे. म्हणजे काय झालेली आहे, वर्णनात्मक झालेली आहे. काय झालेली आहे, डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे, राईट. मग यासाठी ना बऱ्याच विद्यार्थ्यांचा जे नवीन असतील किंवा ज्यांना डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नने अभ्यास करायचा आहे त्यांना शिफ्ट व्हायचं एम सी क्यू पॅटर्नकडून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नकडे. तर यामध्ये ना सगळ्यात मोठा जो प्रश्न येतोय, सगळ्यात मोठा प्रश्न आहे तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झालेला आहे, मग अभ्यास कसा करायचा हा नंतरचा प्रश्न आहे. पहिल्यांदा पुस्तकं कोणती वापरायची की Booklist काय असली पाहिजे. कारण काय बघा याच्या मागे, याच्या मागे कारण एवढंच आहे की जो सिलेबस आहे ना हा आपला चेंज झालाय. सिलेबस काय झाला, चेंज झालाय. आणि सिलेबस चेंज झाल्या कारणाने काय झाल्या गोष्टी की आता आपल्याला एक आपली जी काही वे ऑफ डिरेक्शन होती, अभ्यासाची जी दिशा होती ही बदलायला लागणार आहे. आणि जे काही पुस्तकं आता याच्या आधी आपण वापरायचो दोन हजार चोवीस पर्यंत ती सगळी तुमची एम सी क्यू पॅटर्नच्या हिशोबाने लिहिलेली होती, म्हणजे त्याच्यामध्ये फॅक्ट्स असतील आणि फॅक्ट्सच्या ॲनालॉजी असतील. पण आता काय झालं, परीक्षेची जी काही काय म्हणतात एक पॅटर्नच आहे तो चेंज झाला आहे आणि त्यामुळे आपली जी थिंकिंग पॅटर्न आहे तो पण चेंज होणार आहे. मग त्यासाठी काही पुस्तकं जी आपल्याला गरजेची असणार आहेत त्या पुस्तकं कोणती आहेत यासाठी बऱ्याच लोकांचे काय असा डाऊट्स असतात की कुठली पुस्तकं आम्ही रेफर करायला पाहिजे, मैथिकसारखे नवीन सब्जेक्ट असतील यासाठी काय करायला पाहिजे, तुमचे काय म्हणता येईल जे नॉर्मल सब्जेक्ट होते जसं की इतिहास असेल, भूगोल असेल, यासाठी कसा पॅटर्न वापरला पाहिजे, कोणती पुस्तकं रेफर केली पाहिजे, अशा बऱ्याच विद्यार्थ्यांचे काय भरपूर सारे डाऊट आहेत. मग तेच डाऊट रिझॉल्व्ह करायला काय आपण इथे आलेलो आहोत. आणि या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत तर आपण राज्यसेवा दोन हजार सव्वीस साठी राज्यसेवा दोन हजार सव्वीस साठी जे कोणी विद्यार्थी प्रिपेअर करतायत बघा, जे कोणी विद्यार्थी प्रिपेअर करतायत त्यांचा पहिला प्रॉब्लेम असतो आणि that problem is booklist काय आहे बघा, कोणती पुस्तकं आम्ही रेफर करायला पाहिजे. आणि त्याच त्याचाच आपण एक रेफरन्स ठेवून आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि जी एससाठी कोणकोणते बुक्स आपण वापरायला पाहिजे, कोणकोणत्या गोष्टीची बुक्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये आणि जिथे बुक्स अवेलेबल नसतील तिथे काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं एक सोल्युशन म्हणून हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुमच्यापुढे आपण आणलेला आहे, जेणेकरून क्रिप्स short आणि इन तुमच्याकडे एका छोट्याशा टाईममध्ये तुमच्यापर्यंत ती ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन पोहोचली पाहिजे. कारण काय होतं, आपण मार्केटमध्ये जातो, सर्च करायला लागतो, एक पुस्तक घेऊन येतो, ते आपल्याला आवडत नाही किंवा that is not relevant for the exam, मग तुम्ही दुसरं पुस्तक आणता, मग पुन्हा तोच प्रॉब्लेम होतो, कोणीतरी चौथं सांगतं की हे नवीन पुस्तक आणा, मग तुम्ही काय करता ॲट the end पुस्तकाची पायलिंग करून ठेवता.
काय करून ठेवता, पुस्तकाची पायलिंग करून ठेवता आणि ते वाचल्याच जात नाही. मग तुम्ही खूप सारे मल्टिपल बुक्स वाचता, तर ते अवॉइड झालं पाहिजे. एकच बुक त्याला मल्टिपल मल्टिपल टाइम्स ते वाचल्या गेलं पाहिजे, rather than having multiple books for the same subject. म्हणून आपण या पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये, आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जे बुक्स आहेत ते आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. ओके, तर आपला जो काही सिलेबस आहे बघा राज्यसेवाचा, हा आता डिव्हाइड झालेला आहे. आपण जनरल स्टडीज बद्दल बोलतोय. जनरल स्टडीजचा जो काही सिलेबस आहे तो काय झालाय, डिव्हाइड झालेला आहे. तो कशा कशामध्ये आहे, एक जी एस वन आहे, then G S to आहे, then G S three आहे आणि then G S four आहे. ओके, हे पर्टिक्युलर चार सब्जेक्ट आहेत, चार हेडिंग आहेत आणि त्या हेडिंगच्या आतमध्ये आपल्याला वेगवेगळे सब्जेक्ट पाहायला मिळतात. जसं की जी एस वन मध्ये तुमचा पहिला एक सब्जेक्ट असतो हिस्ट्री, म्हणजे इतिहास. आता या इतिहासामध्ये पण एक मेजर गोष्ट असते ती म्हणजे, let me rub this thing, या इतिहासामध्ये पण तुम्हाला कोणकोणता इतिहास पाहायचा असतो. जर फक्त मेन्सची जर आपण गोष्ट केली तर यामध्ये आर्ट अँड कल्चर म्हणजे कला आणि संस्कृती, कला आणि संस्कृती प्लस तुमचं काय म्हणता येईल आधुनिक भारताचा इतिहास अँड स्वातंत्र्योत्तर इतिहास, स्वातंत्र्योत्तर इतिहास आणि जगाचा इतिहास, असे चार सब हेडिंग आहेत बघा. काय आहेत, चार सब हेडिंग आहेत. ओके, आता बघा हे चारीच्या चारी सब्जेक्ट आहेत ना डिमांडिंग आहेत. ओके, तुम्ही एकदा का कला आणि संस्कृतीमध्ये वाचायला गेलात की एवढं आहे त्याच्यामध्ये, त्यातून दोन महिने बाहेर पडणं मुश्किल आहे. पुन्हा आधुनिक भारताचा इतिहास एवढा आहे, तुम्ही स्पेक्ट्रम वाचू शकता, तुम्ही ग्रोवर बेल्लेकर वाचू शकता, काही वाचू शकता, पण एकदा का त्याच्यामध्ये डीप डाऊन झाले की पुन्हा त्यातून पंधरा वीस दिवस महिनाभर बाहेर येणं अशक्य आहे. सेम फॉर तुमचं पोस्ट इंडिपेंडन्स, स्वातंत्र्योत्तर, किती वाचायचं, प्रश्न आला तर एखादा प्रश्न येतो, नाही तर तोही येत नाही. म्हणजे कॉस्ट बेनिफिट अनालिसिस आहे ते किती आहे ते आपल्याला पाहायला लागेल. आणि पुन्हा जगाचा इतिहास आहे हा सुद्धा तुमचा प्रश्न आला तर एखादा येतो, नाही तर येतही नाही. म्हणजे इतिहासाला आता हे सगळं तुमचं दोनशे पन्नास मार्काचं आहे बघा, त्यात इतिहासाला वन थर्ड वेटेज आहे, म्हणजे अराउंड पंच्याऐंशी मार्क तुमच्या इतिहासाला मिळणार आहेत. ते पंच्याऐंशी मार्क सुद्धा तुमचे डिव्हाइड केलेले आहेत. त्यामध्ये सुद्धा जे मोस्ट ऑफ the weightage आहे या पंच्याऐंशी मार्काचं ते कला आणि संस्कृतीला जातं, कला आणि संस्कृतीला जातं. त्यानंतरचं जे वेटेज आहे ते तुमचं आधुनिक भारताच्या इतिहासाला जातं आणि मग उरलेलं वेटेज तुमच्या स्वातंत्र्योत्तर भारताला एखादा प्रश्न विचारला त्या वर्षी तर विचारला आणि नाही विचारला तर नाही विचारला. सेम फॉर the जगाच्या इतिहासाची केस, एखादा प्रश्न विचारला तर विचारला, नाही विचारला तर नाही विचारला.
म्हणजे इथे एखादं असं मोठं बल्की पुस्तक घेऊन काय आपल्याला फायदा होणार नाहीये. मग इथे काय करायचं, अशा जिथे कॉस्ट बेनिफिट तुम्ही खूप जास्त काय म्हणता इनपुट टाकणार आहात आणि आउटपुट तुम्हाला कमी मिळणार आहे, तर अशा ठिकाणी अशा ठिकाणी आपण एखादे बल्की पुस्तकं वाचणं सजेस्ट करायलाच नाही पाहिजे आणि किंबहुना तुम्ही वाचायला पण नाही पाहिजे. मग काय करायचं, तर अशा ठिकाणी तुम्ही क्लास नोट्स असतील तर सफिशियंट असतील. ओके, मग आता आपण पाहूयात कसं कसं जायचं. कला आणि संस्कृतीसाठी तुमचं नितीन सांगवान यांचं पुस्तक आहे, ते बहुत मराठीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि तुमच्या इंग्लिशमध्ये सुद्धा. नितीन सिंघानिया हे जे पुस्तक आहे हे मराठीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. ओके, कोणतं पुस्तक आहे इथं मी लिहून देते तुम्हाला, कला आणि संस्कृती, आर्ट अँड कल्चर, कला आणि संस्कृती, आर्ट अँड कल्चर यासाठी नितीन सांगवान सॉरी नितीन सिंघानिया नितीन सिंघानिया यांचं बुक आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. पुस्तक खूप बल्की आहे, काय करायचंय, सिलेक्टिव्ह रीडिंग करायची आहे. मग आता समजा एखादा जर मी एखादा व्हिडिओ घेऊन येईल, त्यामध्ये आर्ट अँड कल्चरच्या कोणत्या टॉपिकला आपण फोकस केलं पाहिजे आणि कोणत्याला आपण स्किप केलं पाहिजे, यासाठी मी एक स्पेशल दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ घेऊन येईल, त्यात तुम्हाला टिकमार्क करून देईल, जेणेकरून काय होईल, टाइम सेव्ह होईल. कारण एवढं मोठं पुस्तक वाचणं, एवढं मोठं नावं लक्षात ठेवणं, it is humanly impossible, ते शक्य नाही आहे. म्हणून यासाठी काय करेल मी एक separate related to art and culture video आणेल आणि त्यामध्ये कुठल्या टॉपिकवर तुम्ही फोकस केला पाहिजे, कुठल्या टॉपिकवर फोकस केल्याने आपल्याला काय होईल, एक बेस्ट आउटपुट त्यातून काढता येईल, हे आपण त्या व्हिडिओमध्ये पाहूया. ओके, नंतर आहे बघा तुमचा आधुनिक भारताचा इतिहास, आणि आधुनिक भारताच्या इतिहासासाठी मराठीमध्ये तुम्ही ग्रोवर आणि बेल्लेकर यांचं पुस्तक वाचू शकता, हे यशचांद पब्लिकेशनचं आहे. ओके, इंग्लिशवाल्यांसाठी तुम्ही स्पेक्ट्रम वाचू शकता, राजीव अहिर यांचं इनफ पुस्तक आहे फॉर प्रिलिम्स आणि मेन्स दोघांसाठी ते इनफ आहे, त्याच्या बाहेर जायचं नाही. स्टोरी लाईन, फॅक्ट्स, कॉन्सेप्ट सगळं व्यवस्थितरित्या कळतं. इंग्रजीवाल्यांनी कुठलं वापरायचं तर स्पेक्ट्रम बाय राजीव अहिर, स्पेक्ट्रम पब्लिकेशनचं मॉडर्न इंडियन हिस्ट्रीचं पुस्तक आहे, मॉडर्न इंडियन हिस्ट्रीचं पुस्तक आहे बाय राजीव अहिर. ओके, आणि मराठीवाल्यांनी ग्रोवर आणि बेल्लेकर यांचं पुस्तक वाचू शकता. ओके, इंग्लिशमध्ये पण ग्रोवर आणि ग्रोवर आहे अवेलेबल, तुम्हाला तेही वाचायचं तर तेही वाचू शकता, किंवा इंग्लिशमधलं जे स्पेक्ट्रम आहे हे मोर दॅन काय म्हणतात तुमचं मोर दॅन इनफ आहे, याच्या बियॉन्ड जायची गरज नाही आहे. प्रोव्हायडेड हे मराठीमध्ये अवेलेबल नाही म्हणून सांगितलं नाही. ओके, मराठीवाले हे रेफर करू शकतात, इंग्रजीवाले हे रेफर करू शकतात. ओके, नंतरचा तुमचा टॉपिक आहे that topic is स्वातंत्र्योत्तर भारताचा इतिहास, किंवा याला आपण पोस्ट इंडिपेंडन्स हिस्ट्री म्हणतो. यासाठी आपल्या Direction Academyच्या क्लास नोट्स आर सफिशियंट, कारण अतिशय पन्नास पानामध्ये तुमचं सगळं पोस्ट इंडिपेंडन्स आपण कव्हर केलेलं आहे आणि तेवढंच वाचायचं, तेवढंच वाचून जायचं, प्रश्न आलेला टॅकल केला जातो. प्रश्न कोणकोणत्या फॉर्मवर पडतील, एक तर तुमचा इमर्जन्सीच्या फॉर्मवर पडेल, एक तर तुमचं काय म्हणता येईल इंडो चायना वॉरच्या फॉर्मवर पडेल किंवा इंडो पाकिस्तान वॉरच्या फॉर्मवर पडेल किंवा आपल्या ज्या काही न्यूक्लिअर टेस्ट झाल्या होत्या त्याच्या रिलेटेड पडेल आणि एखादा प्रश्न जर पडला तर नाईन्टीन नाईन्टी वनच्या रिफॉर्मच्या रिलेटेड पडेल. त्याच्या बियॉन्ड प्रश्न जाणार नाहीत. हे जे पाच सहा थीम असतात ज्या काही आपण डिराईव्ह केलेल्या आहेत त्याच त्या बियॉन्ड प्रश्न जाणार नाही, म्हणून तेवढंच करायचं. पन्नास पानाच्या आपल्या नोट्स आहेत, मोर दॅन इनफ आहे, त्यापेक्षा जास्त करायचं नाही. कोणी तुम्हाला पोस्ट इंडिपेंडन्स हिस्ट्रीचं मोठं पुस्तक आणून देत असेल तर ते पुस्तक त्याला वापस देऊन टाकायचं, हे म्हणा तुझं नको मला, कारण त्याचं कॉस्ट बेनिफिट अनालिसिस काय कमी आहे. ओके, हे आज मी तुम्हाला सांगताना खूप गोष्टी तुम्हाला असं वाटत असेल ओव्हरवेल्ड होत आहेत की मॅडम असं का सांगताय, पण मॅडम सांगते कारण याच्या मागे मॅडमनी खूप स्ट्रगल केलेला आहे. ओके ओके क्लिअर गोष्टी. नंतर आहे जगाचा इतिहास, वर्ल्ड हिस्ट्री. यामध्ये पुन्हा असं एवढं मोठं वर्ल्ड हिस्ट्रीचं एक पुस्तक येतं, ते बिलकुल वाचायचं नाही. आपल्याला काही इतिहासामध्ये तुमचं काय म्हणता येईल ऑप्शनल नाही आहे, आपल्याला ऑप्शनलची तयारी नाही करायची आहे, जसा ऑप्शनल असेल तो करत बसेल, that is there concern. पण जी एससाठी पुन्हा ते एवढं मोठं वर्ल्ड हिस्ट्रीचं पुस्तक अजिबात वाचायचं नाही. कोणी सांगितलं असेल तिथून पटकन निघून जायचं, गरज नाही आहे त्याची. का बरं? कारण एखादा प्रश्न येतो, प्रश्न कशावर येतो, आयदर अमेरिकन रिव्होल्युशनवर येतो, फ्रेंच रिव्होल्युशनवर येतो, कॉलनिझम या कॉन्सेप्टवर येतो किंवा डिकॉलनायझेशन या कॉन्सेप्टवर येतो, या आणि किंवा तुमचं इंडस्ट्रियल रिव्होल्युशन या कॉन्सेप्टवर येतं. याच्या बियॉन्ड प्रश्न जात नाही. किंवा एक सोव्हिएत रिव्होल्युशन आहे त्याच्यावर प्रश्न येतो, चायनीज रिव्होल्युशन आहे त्याच्यावर प्रश्न येतो, याच्या बियॉन्ड प्रश्न जात नाहीत. म्हणजे पाच सहा रिव्होल्युशन करायच्यात आपल्याला. कोलनिझम म्हणजे वसाहतवाद एक टॉपिक करायचा आहे आणि वसाहतवाद नष्ट होण्याचा डिकॉलनायझेशनचा एक टॉपिक करायचा आहे, याच्या बियॉन्ड प्रश्न जात नाही. मग यासाठी एवढं मोठं पुस्तक वाचणं is not good idea. मग काय करायचं आहे, आपल्या पुन्हा क्लास नोट्स असतील त्या तुमच्या काय असतील इथे सफिशियंट असतील. पुन्हा एकदा पन्नास पानामध्ये तुमचा हा सगळा कार्यक्रम व्यवस्थित होतो. तेवढंच वाचायचं, तेवढंच मगअप करायचं, तेवढंच पेपरमध्ये जाऊन ओमिट करायचं, मार्क घ्यायचं, इथून निघून जायचं, इथे थांबायचं नाही, इथे थांबण्यासाठी आलेलो नाही आपण. ओके, डन, क्लिअर. चला नंतर आहे तुमचं काय म्हणता येईल जॉग्राफी. आता जॉग्राफी बेसिक अंडरस्टँडिंगसाठी, बेसिक कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटीसाठी, बेसिक अंडरस्टँडिंगसाठी, बेसिक कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटीसाठी मग तुम्ही मराठी मीडियमचे असू द्यात नाही तर इंग्रजी मीडियमचे असू द्यात, N C R T must आहेत, त्या वाचल्याच पाहिजे. एवढी क्रिप्स माहिती कुठे मिळणार नाही. जे फॅक्ट एन सी आर टीमध्ये दिलेले आहेत ते आपले मगअप झालेच पाहिजे. ओके, तुम्हाला पुन्हा रिफर्बिश करायचं असेल with the help of the book like Majid Hussain त्यांचं जगाचा इतिहासाचं पुस्तक आहे, किंवा अजून तुमचं काय म्हणता माजिद हुसेन त्यांचं इंडियन जॉग्राफीचं पुस्तक आहे, तुम्ही करू शकता. पण the basic thing काय आहे, एन सी आर टी सोडता कामा नये.
मराठीवाल्यांनी काय करायचं आहे, आपले जे स्टेट बोर्ड आहेत ते तुम्ही वाचू शकता. ओके, बारावीपर्यंतचे जे स्टेट बोर्ड दिलेले आहेत भूगोलाचे ते तुम्ही रेफर करू शकता. पण तरीसुद्धा तुम्ही स्टेट बोर्ड जरी वाचत असाल तरी पण माझं एक सांगणं आहे की एन सी आर टीला मिस करू नका, एकदा वाचून त्यातल्या नोट्स काढून घ्या तुमच्या तुमच्या लँग्वेजमध्ये and then you can refer to the मराठीवाला books. Okay, अजून कॉन्सेप्ट रिफर्बिश करायचे असतील तर माजिद हुसेन यांचं भूगोलाचं पुस्तक आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. जगाचा भूगोल, इव्हन भारताचा भूगोलाचं सुद्धा ते पुस्तक आहे. प्रॉब्लेम काय, एवढं मोठं पुस्तक आहे, पुन्हा रीड करणं न करणं एक काय म्हणता येईल एक टास्क असतं. तर इथे काय करायचं, एन सी आर टीतून कॉन्सेप्ट समजून घ्यायच्यात आणि ज्या करंट हॅपनिंग होत आहेत बघा त्याच्याशी त्या गोष्टी काय करायच्या, रिलेट करायच्या, पण सगळ्या गोष्टी तुमच्या काय नोट्समध्ये तयार होतील. ओके, तुम्ही माजिद हुसेन रेफर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, I hope भूगोलाच्या गोष्टी कळाल्या असेल. Then आहे बघा भारतीय समाज. भारतीय समाजासाठी पुन्हा एकदा तुम्ही काय एक एन सी आर टी आहेत किंवा स्टेट बोर्डाचे काही पुस्तक आहेत बघा, अकरावीचं एक स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे समाजशास्त्राचं, बारावीचं समाजशास्त्राचं पुस्तक आहे स्टेट बोर्डाचं महाराष्ट्राचं, ते तुम्ही रेफर करू शकता फॉर the basic understanding. आणि ते झाल्यानंतर जे एक्झाममध्ये प्रश्न विचारतात ते ऑब्व्हियसली थोडेसे हायर स्टँडर्डचे असतात, थोडेसे त्यांची लेवलवरची असते, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, you can refer the class notes of our class. Okay, तुम्ही आपल्या क्लासच्या क्लास नोट्स किंवा जे तुम्हाला टीचिंग केलं जातं त्या टीचिंगमधून ती अंडरस्टँडिंग तुमच्या हँड रिटन नोट्स तिथे वापरू शकता. कारण काय, एवढं ऑथेंटिक पुस्तक आता बाजारामध्ये जसं की लक्ष्मीकांत आहे तसं इंडियन सोसायटीचं अवेलेबल असणार नाही, because काय सोसायटी आपली चेंजिंग नेचरची आहे, यामध्ये तुम्हाला करंट हॅपनिंग असतील त्या ॲड ऑन कराव्या लागतील, म्हणून नोट्स आणि जे काही न्यूजपेपर तुम्ही पाहताय त्यावर तुमचा होल्ड असायला पाहिजे. Okay, that will be the solution. Okay, basic understanding तुम्ही अकरावी बारावीचे जे स्टेट बोर्ड आहे तिथून घेऊ शकता. For English medium N C R टीमधून तुम्ही सोशोलॉजीचे एन सी आर टी आहेत अकरावी बारावीच्या तिथून तुम्ही अंडरस्टँडिंग घेऊ शकता. ओके, नंतर आहे जी एस टू, यामध्ये काय इंडियन कॉन्स्टिट्यूशन अँड पॉलिटी, भारतीय संविधान आणि राज्यघटना राज्यघटना आणि तुमचं काय म्हणतात राज्यव्यवस्था, हा एक पर्टिक्युलर टॉपिक आहे. त्यानंतर आहे गव्हर्नन्स म्हणजे तुमचं काय शासन, आणि नंतर काय इंटरनॅशनल रिलेशन, ओके आंतरराष्ट्रीय संबंध, आणि नंतर काय सोशल जस्टिस सामाजिक न्याय. हे चार टॉपिक तुमच्या जी एस टू मध्ये येतात. यामध्ये पहिला जो तुमचा टॉपिक आहे इंडियन पॉलिटी अँड कॉन्स्टिट्यूशन, यासाठी तुम्ही लक्ष्मीकांतचं पुस्तक वाचू शकता. हे लक्ष्मीकांतचं जे पुस्तक आहे हे तुमचं बोथ मराठी मीडियममध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि इंग्लिश मीडियममध्ये सुद्धा अवेलेबल आहे. ओके, जर तुम्हाला काही ॲड ऑन करायचं असेल तर तुम्ही डी डी बसू सुद्धा थोड्या काळासाठी रेफर करू शकता. ओके, डी डी बसू सुद्धा तुम्ही रेफर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. बट पहिले लक्ष्मीकांत वाचून घ्या, हे बेसिक बुक आहे, बायबल आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा ताई थोडे काही केस लॉज ॲड करायचे आहेत किंवा अजून काही गोष्टी मला थोड्याशा अजून बेस अंडरस्टँडिंग करायच्या आहेत, थोडं काही कॉन्सेप्ट अजून अंडरस्टँड करायचा आहे, then you can go to the D D Basu. Okay.
गव्हर्नन्ससाठी असं काही ॲज सच पुस्तक मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहे, माहिती खूप इकडून तिकडून गोळावी गोळा करावी लागते, म्हणून तुम्हाला सांगेन की क्लास नोट्स काय करा, सफिशियंट आहेत. ओके, आणि अजून रिफर्बिश इन्फॉर्मेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक administrative reform commission, okay, second administrative reform कमिशनचे तुमचे जे गव्हर्नन्सचे बुकलेट आहे त्याला तुम्ही एकदा रेफर करू शकता. ओके, म्हणजे तुम्हाला तुमच्या एंडनी करायचे असेल तुम्ही करू शकता, पण ॲज सच काही गरज पडणार नाही, because हे सगळं आम्ही आपल्या क्लास नोट्समध्ये ॲड केलेलं आहे. म्हणून क्लास नोट्स काय असेल, सफिशियंट असतील फॉर the governance. Again पन्नास मार्काचा तुमचा टॉपिक येतो, पुन्हा पन्नास ते साठ पेजेसमध्ये नोट्स होतात. खूप छोटे छोटे टॉपिक आहेत, तेवढे टॉपिक केले की तिथे लिहिता येतं. ओके, खूप छोटे छोटे टॉपिक आहेत आणि जास्त एफर्ट घेण्याची गरज नाही. एकदा समजून घेतलं, एकदा रायटिंग प्रॅक्टिस केली की you are good to go. Then international relation, okay, यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, एक जी बेसिक अंडरस्टँडिंग आहे ती तुम्ही घेऊ शकता. त्या पी एस आय आरचे जे विद्यार्थी असतात, ज्यांचं ऑप्शनल असतात, ते आय आरसाठी असे मोठे मोठे पुस्तकं वापरतात. आपल्याला तेवढं काही करण्याची गरज नाही आहे, because I आरचे जे क्वेश्चन्स असतात, इंटरनॅशनल रिलेशन किंवा आंतरराष्ट्रीय संबंधाचे जे क्वेश्चन्स असतात, हे तुमचे करंट हॅपनिंग रिलेटेड खूप जास्त असतात. म्हणून क्लास नोट्समधून काय करायची, एक बेसिक अंडरस्टँडिंग घ्यायची and then and then basic understanding घेतल्यानंतर क्लास नोट्समधून काय करायचं, पुढे पुढे काय करायचं तुम्ही की आपले जे करंट इव्हेंट असतात करंट इव्हेंट असतात त्यावर काय करायचं, फोकस करायचं. जसं की आता रिसेंटली आपले जे प्रेसिडेंट पुतीन असतील रशियाचे, जे त्यांनी व्हिजिट केली आहे, तर there is a high probability या वर्षीच्या मेन्समध्येच इंडिया रशियाबद्दल काय होईल, तुमचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग हे कसं प्रेडिक्ट करतात, कुठली घटना घडली आहे त्यावर आपण हे व्यवस्थित प्रेडिक्ट करू शकतो, किंवा ब्रिक्सबद्दल विचारल्या जाऊ शकतो, because ब्रिक्सची एवढी मोठी बातमी झाली किंवा आपले प्राईम मिनिस्टर गेले, त्यानंतर तिथे रशियाचे प्राईम मिनिस्टर आले, चायनाचे प्राईम मिनिस्टर आले, त्या सगळ्या गोष्टी झाल्यात. ओके, it shows की ते एक हाय इम्पॉर्टंट बॉडी आहे. मग बॉडीजमध्ये ब्रिक्सबद्दल प्रश्न विचारू शकतात किंवा तुमचं काय म्हणता येईल, कशाबद्दल प्रश्न विचारू शकतात, काय त्याचं नाव बाबा, बिमस्टेकबद्दल प्रश्न विचारू शकतात. कारण हे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, विचारल्या जाऊ शकतात. तर आता मी कसं प्रिडिक्ट करते, because of त्याच्या घटना आहेत, त्यांचं इम्पॉर्टन्स कोणासाठी, भारतासाठी. म्हणून इंडिया रशियाच्या रिलेशनवर प्रश्न येणार आहे, ब्रिक्सवर प्रश्न येणार आहे, तुमच्या बिमस्टेकवर प्रश्न पडणार आहे, कारण ह्या ऑर्गनायझेशन जी ट्वेंटीवर प्रश्न पडणार आहे. ओके, इंडिया यू एसवर सुद्धा प्रश्न पडू शकतो, because relation खूप जास्त खराब झालेली आहेत. तर या सगळ्या गोष्टी आहेत, त्याची बेसिक अंडरस्टँडिंग तुम्ही क्लास नोट्समधून घ्यायची आहे आणि करंट इव्हेंट ज्या घडत आहेत, ज्या हॅपनिंग होत आहेत, त्या तुमच्या नोट्समध्ये ॲड ऑन झाल्या पाहिजेत on the daily, weekly or monthly basis according to your काय म्हणता येईल त्याचं पेस, तुम्ही तुमच्या पेसने ते करू शकता, पण ते करायला पाहिजे. ओके, नंतर आहे बघा सोशल जस्टिस. आता हा जो सोशल जस्टिस आहे, पुन्हा इथे असंच काही स्पेशल बुक नाही आहे, म्हणून का क्लास नोट्स काय असतील आपल्या सफिशियंट असतील. Our class note will be sufficient for this. Okay, याच्यामध्ये काय असतं, पॉवर्टीसारखा कॉन्सेप्ट असतो, हेल्थसारखा कॉन्सेप्ट असतो, तुमचं काय म्हणता येईल मायग्रेशनसारखे कॉन्सेप्ट असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी असतील किंवा विकर सेक्शनच्या रिलेटेड ज्या काही सरकार वेगवेगळे बेनिफिशरी बेनिफिटिंग स्कीम घेऊन येत असतं त्यांच्या एम्पॉवरमेंटसाठी, त्या महत्त्वाच्या गोष्टी असतात. वुमन असेल, शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ट्रान्सजेंडर असेल, चिल्ड्रन असतील, हे सगळे इम्पॉर्टंट थीम आहेत. मग यांच्या रिलेटेड सरकारने एखादी स्कीम ओपन अप केली किंवा एखादी स्कीम तुमची काय केली, लॉन्च केली, तर ती आपल्याला माहिती असायला पाहिजे. म्हणजे क्लास नोट्स आणि करंट अफेअर या दोघांची सांगड घालणे म्हणजे सोशल जस्टिसचा अभ्यास करणे. ओके, डन, चलो फिर आगे. नंतर आहे G S three. G S थ्रीमध्ये कोणकोणते सब्जेक्ट आहेत? एक इंडियन इकॉनॉमी आणि ॲग्रिकल्चर आहे, भारतीय अर्थव्यवस्था आणि कृषी हा एक इम्पॉर्टंट सेक्शन आहे. भारतीय अर्थव्यवस्था फॉर पन्नास मार्क, कृषी फॉर पन्नास मार्क, म्हणजे दोघांचं मिळून शंभर मार्काचं वेटेज आहे. त्यानंतर येतं तुमचं इंटरनल सिक्युरिटी, अंतर्गत सुरक्षा, अगेन महत्त्वाचा टॉपिक आहे, पन्नास मार्काला प्रश्न येतात. नंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजी, विज्ञान आणि तंत्रज्ञान, अगेन इम्पॉर्टंट टॉपिक आहे, पन्नास मार्काला प्रश्न येतात. नंतर एन्व्हायरमेंट, पर्यावरण खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, because climate change होतो आहे. तुमचे फ्लड्स असतील, फ्लॅश फ्लड्स असतील, फ्लॅश ड्रॉट्स असतील, कुठे लँडस्लाईड होत असेल, अशा वेगवेगळ्या घटना घडतात, वेगवेगळ्या क्लायमेट समिट होतात, म्हणून अगेन इम्पॉर्टंट टॉपिक आहे. त्यानंतर काय, डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापन हा सुद्धा काय एक तुमचा इम्पॉर्टंट विषय आहे. ओके, यासाठी कोणकोणती पुस्तकं आता आपल्याला वापरायची आहेत, that we have to see. पहिलं आहे इंडियन इकॉनॉमी आणि ॲग्रिकल्चर. तर बेसिक अंडरस्टँडिंगसाठी तुम्ही रमेश सिंग यांचं पुस्तक वापरू शकता. हे बोथ तुमचं इंग्लिश आणि मराठी मीडियममध्ये अवेलेबल आहे. एक संजीव वर्मा यांचं सुद्धा पुस्तक आहे, छोटंसं पुस्तक आहे, that also you can refer. ते जर रेफर नसेल करायचं असेल तर क्लास नोट्समध्ये ज्या काही कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी मिळते ती सुद्धा सफिशियंट आहे for solving the paper. Okay, थोडं मेन्स पर्स्पेक्टिव्हला आलं की थोडीशी अप्लाइड इकॉनॉमी चालू होते, तिथे तुम्हाला थोडंसं काय म्हणता येईल, ज्या करंट इव्हेंट होत आहेत, जसं की सिक्युरिटीच्या रिलेटेड काय काय गोष्टी झाल्यात, किंवा आर बी आयने काय काय रिफॉर्म केलेत, किंवा सरकारने काय काय तुमच्याकडे इन्फ्लेशन म्हणजे महागाई कंट्रोल करण्यासाठी काय काय मेजर केलेत, भारताची पाच ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आहे का, जे काही न्यूज आहेत, करंट हॅपनिंग आहे, त्याचे प्रोज कॉन्स, इंडियाची अर्थव्यवस्था विथ the ग्लोबची अर्थव्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अनालाइज कराव्या लागतील. मग रमेश सिंगच्या माध्यमातून तुम्ही एक बेसिक अंडरस्टँडिंग घेऊन त्याला तुम्ही काय करू शकता, न्यूजपेपरच्या माध्यमातून ॲड ऑन करू शकता. ओके, ह्या सगळ्यांचं सोल्युशन काय असेल, न्यूज तुम्हाला समजा तुमच्या पर्सनल वेनी नसेल करायच्या, तर रमेश सिंग तुम तुम्हाला तुमच्या एंडनी नसेल वाचायचं, तर आपल्या ज्या क्लास नोट्स असतील that will be sufficient for both prelims and mains. Class notes काय असतील, पुन्हा त्याच्यामध्ये अनालिटिकल व्ह्यू, कॉन्सेप्च्युअल व्ह्यू, सगळे व्ह्यू त्याच्यामध्ये इंटिग्रेट केलेले असतील विथ the current इव्हेंटची हॅपनिंग. ओके, नंतर आहे बघा इंटरनल सिक्युरिटी, अंतर्गत सुरक्षा. आता यासाठी सुद्धा तुमचं काय म्हणता येईल, एक पुस्तक आहे, इंग्लिश मीडियममध्ये अवेलेबल आहे, पण मी नाही सजेस्ट करणार ते पुस्तक. The reason is पुस्तक खूप बल्की आहे आणि जनरली लोक ते इंटरव्ह्यूसाठी रेफर करतात. आहे एक पुस्तक इंटरनल सिक्युरिटीचं, पण that is not needed, एवढी काही गरज पडत नाही, because internal सिक्युरिटीचे जे काही प्रॉब्लेम आहे आणि जो काही सिलेबस आहे त्याच्या न्यूज कंटिन्युअसली आपल्या न्यूजपेपरमध्ये चालू असतात. मग हा जो पेपर आहे हा न्यूजपेपर डिराइव्ड असतो, जसं की नक्षलवादी घटना असेल, टेररिझमची घटना असेल, ड्रगचे कार्टल असतील, मीडियाच्या रिलेटेड गोष्टी असतील, हे कंटिन्युअसली न्यूजमध्ये चालू असतात. सो प्रश्न आहेत हे तुमचे डिराइव्ड आहेत न्यूजनी. मग काय करायचं, जे बेसिक अंडरस्टँडिंग आहे ते तुम्ही कुठल्याही क्लास नोट्सच्या माध्यमातून घेऊ शकता, प्लस त्याला करंट अफेअर्सची काय जोड देऊ शकता. ओके, एवढं करायचं, पन्नास मार्क सिक्युअर करायचं, पुढे जायचं. उगाचच रिकामं वाचत नाही बसायचं. बघा, उगाचच वाचत बसलो तर काही आपल्याला त्यातून बेनिफिट होणार नाहीये. त्यापेक्षा ना it's better to read few things and move out of here. Okay, then science and technology. आता बघा इथे बेसिक सायन्स नाही आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे अप्लाइड सायन्स आहे. तर भारताच्या ज्या काही तुमच्या नासाच्या रिलेटेड ज्या काही घटना घडतील they are important. तुमचे काय म्हणता येईल वेगवेगळे मिसाईल्सच्या घटना घडतील, those are important. इंडियाने एखाद्या देशासोबत एखादा मिसाईल पॅक्ट साईन केला किंवा एखादी तुमची डील साईन केली related to the defence technology, that is important. Okay, एखादं तुमचा एखादी काय म्हणतात नोबेल भेटलं एखाद्या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये, बायोटेक्नॉलॉजीमध्ये वगैरे, तर ते इम्पॉर्टंट असतं. म्हणजे काय, अप्लाइड सायन्स is important. आणि अप्लाइड सायन्स हे काही तुमच्या बेसिक बुक्समध्ये मिळणार नाही आहे, हे कुठ कुठे मिळतं तर हे तुमच्या न्यूजमध्ये मिळतं. म्हणून हा पूर्णच्या पूर्ण जो सेक्शन आहे हा तुमचा करंट डिराइव्ड सेक्शन काय आहे, करंट डिराइव्ड सेक्शन आहे. यासाठी काय करायचं, तुम्ही तुमच्या एंडनी करंट अफेअर फोकस करू शकता, ऑब्व्हियसली that is fine. पण जर तुम्हाला तुमच्या एंडनी करंट अफेअर्स फोकस करणं जर खूप अवघड जात असेल तर you can rely on the class notes of ours. Okay, तुम्ही पूर्णपणे याच्यावर रिलाय करू शकता आणि हे तुमचं काय मोर दॅन इनफ होऊन. ओके, चलो फिर आगे. एन्व्हायरमेंटसाठी एक P M F P M F I S यांचं पुस्तक आहे, ऑब्व्हियसली इंग्लिश मिडियममध्ये आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. अजून बेसिक अंडरस्टँडिंग जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपले जे स्टेट बोर्डाचे पर्यावरणाचे पुस्तकं असतील किंवा पर्यावरणाचे काही चॅप्टर्स असतात, कधी सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये दिलेले असतात, कधी भूगोलामध्ये दिलेले असतात, तर त्यातून तुम्ही ते बेसिक अंडरस्टँडिंग घेऊ शकता. आणि then ज्या काही करंट इव्हेंट घडत असतील, ज्या काही तुमच्या काय म्हणता येईल वेगवेगळ्या समिट्स होत असतील, त्यातून तुम्ही ती माहिती काय करू शकतात, ग्रॅब करू शकतात. जनरली एन्व्हायरमेंटचे जे प्रश्न आहेत ते रिलेटेड टू क्लायमॅटच येतात, म्हणून आपल्याला क्लायमेट चेंजवर जास्त फोकस करायला लागणार आहे. मग ओझोनचं डिप्लेशन असेल किंवा एखाद्या रिव्हरला फ्लड्स येणं असतील, क्लायमेट चेंज होण्याची कारणं काय आहेत, व्होल्कॅनो तुमचा काय झाला इरप्ट झाला तर त्यामुळे क्लायमेटवर काय परिणाम होतो, असे कॉज अँड इफेक्टचे इथे प्रश्न येतात आणि ते आपण त्या हिशोबाने करू शकतो. तुम्हाला स्वतःच्या एंडनी करायची असेल तर there is a book called P M F I S यांचं बुक आहे, ते तुम्ही रेफर करू शकता. स्वतःच्या एंडनी नसेल करायचं तर आपल्या पुन्हा क्लास नोट्स काय सफिशियंट आहे. चल फिर नंतर डिझास्टर मॅनेजमेंट, याच्यासाठी तुम्हाला क्लास नोट्सवरच रिलाय राहायला लागेल, तुम्हाला याच्यासाठी दुसरं कुठलंही ऑप्शन नाही आहे. ओके, क्लास नोट्स पुन्हा वीस पंचवीस पानाच्या नोट्स बनतात, those are enough, त्याच्या व्यतिरिक्त काहीच करायचं नाही. ओके डन, त्याच्या व्यतिरिक्त काहीच करायचं नाही. ओके, आता बघा सगळ्या जगाचा आणि सगळ्या एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की मॅडम हे इथिक्स नावाचा आम्हाला एक नवीन सब्जेक्ट आलेला आहे कॉल्ड नीतिशास्त्र, याच्यासाठी आम्ही कोणतं पुस्तक रेफर करू? ओके, नीतिशास्त्र आता इथे काय आहे ना बघा, एकशे तीस मार्काला तुम्हाला थेअरी प्रश्न लिहायचे आहेत आणि एकशे वीस मार्काला तुम्हाला काय ॲप्लिकेशन ऑफ the knowledge करायचं आहे. म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुम्हाला गोष्टी इंटरनलाइज झाल्या पाहिजे आणि फिफ्टी पर्सेंट गोष्टी तुम्हाला अप्लाय करता आल्या पाहिजे. म्हणजे आपल्याला वाचायचं काय आहे, मिनिमल आहे, ते ग्राफ्स करायचं आहे आणि then आपल्याला ते रिफ्लेक्ट करायचं आहे फ्रॉम our answer. तर यासाठी मी सजेस्ट करेल बेस्ट गोष्ट काय आहे, आपल्या क्लासच्या नोट्स तुम्ही इथे रेफर करायला पाहिजे. एकदा पन्नास शंभर पानाचं हे पुस्तक आहे, त्यापेक्षा जास्त पुस्तक नाही आहे. एवढं वाचायचं, एवढं इंटरनालाइज करायचं आणि याच्यामध्ये आन्सर रायटिंगची practice is very important, is very important because इथे काय असणार आहे, ॲप्लिकेशन ऑफ the knowledge असणार आहे. इथे काय असणार आहे, ॲप्लिकेशन असणार आहे. ओके, जर तुम्ही असं ते वाचायला लागले, रटायला लागले, वाचताना खूप रोमॅन्टिक वाटायला लागले, बाप काय भारी सांगताय ते, इमोशनल इंटेलिजन्स, भावनिक बुद्ध्यांक, एकदा वाचायला गेलं तर तुम्ही बाहेरच येणार नाही, पण प्रश्न विचारताना ते खूप अप्लाइड बेसिसने विचारणार आहे. तर त्या भावनिक बुद्ध्यांक जे तुम्ही वाचलाय त्याचं ॲप्लिकेशन करता आलं पाहिजे आणि ते शिकवणारं आपलं काय पुस्तक आहे, स्वतः मी हे तयार केलेलं आहे. So you need not to worry about it. Okay, हे पर्टिक्युलर पुस्तक तुम्ही याच्यासाठी रेफर करू शकता आणि तुमचे अडीचशे मार्क तुम्ही सिक्युअर करू शकता. तर अशी ही तुम्हाला Booklist सांगितलेली आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ओके, या सगळ्या गोष्टींचं सोल्युशन जे Booklist असेल, व्हिडिओ लेक्चर्स असतील, अजून तुमचे काही एन नंबर ऑफ डाऊट्स असतील, ते सगळं आम्ही सॉल्व्ह केलं या लक्षवेध बॅचमध्ये. बॅच चालू झालेली आहे. बॅच जी दोन हजार पंचवीसचे विद्यार्थी मेन्स लिहितात त्यांच्यासाठी तर आहेच, प्लस दोन हजार सव्वीसला जे विद्यार्थी अटेम्प्ट देणार आहेत त्यांच्यासाठी पण आहे, कारण आपल्याकडं फेब्रुवारीपर्यंतचाच टाईम आहे मेन्स रेडी होण्याचा. नंतर आपल्याला प्रीला फोकस करायला लागेल आणि प्री झाल्यानंतर तुम्हाला मेन्ससाठी खूप कमी टाईम मिळतो, त्यामध्ये जी एस ऑप्शनल ह्या सगळ्या गोष्टी होणार नाहीत. म्हणून ही पर्टिक्युलर जी बॅच आहे लक्षवेध बॅच ही आपली चालू झालेली आहे. यामध्ये प्री आणि मेन्स दोन्ही गोष्टी तुमच्या इन्क्लुडेड आहेत. ओके, त्याचप्रमाणे आपण ऑप्शनलची बॅचसुद्धा लॉन्च केलेली आहे. ऑप्शनलच्या बॅचसुद्धा आपल्या रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल आहे. यामध्ये बोथ इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियममध्ये आपल्या काय ऑप्शनल आहे, सोबत ऑप्शनलची टीचिंग, ऑप्शनलच्या जे काही तुमच्या काही रिक्वायर्ड गोष्टी असतील त्या, प्लस प्लस जी काही टेस्ट असेल, टेस्ट सिरीज असतील, त्या गोष्टीसुद्धा आपण इथे प्रोव्हाइड केलेल्या आहे. असा हा व्हिडिओ आपण इथे घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला जर तो आवडला असेल तुम्ही नक्कीच आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगू शकता. आणि तुम्हाला अजून कुठ कुठल्या व्हिडिओवर तुम्हाला एक काय म्हणता येईल अपडेशन पाहिजे आहे ते सुद्धा तुम्ही आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सांगू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचं काय काय टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि किंवा तुम्ही या पर्टिक्युलर नंबरवर फोन देखील करू शकता. ओके, पुन्हा भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. ॲज I have promised me art and कल्चरची G P D F आहे, जे काही बुक आहे त्यामधले कुठले टॉपिक तुम्हाला वाचायचे आहेत, कुठले सोडायचे आहेत, हे पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगेल, ते प्रॉमिस केलंय मी म्हणून. ओके, आणि आता आपण थांबूयात, पुन्हा भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये. Till then bye bye, have a nice day and take care. Thank you so much. Bye bye.